सोयरा ते तुला पा. तेवी मी तया जैशी असती तैशी या कळीकाळा नकोनिया घुटला पट्टा. एऱ्हवीं तरी माझिया भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थाची कांता कोरान्न मागे. तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे. काय शानी हे न लाजे तयाचे मी जन्म मृत्यूची या लाटी झळंबती या सृष्टी ते देखोनिया पोटी ऐसे झाले. भवसिंधूचे नि माझे कवनाशी धाकून उपजे. येथ जरी का माझे विहिती हन म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा करुणी त्यांच्या गावात धावत आलो. नामाची या सहस्रवरी नावा यावधारी सजून या संसारी तारू झालो. सडी जे दिखिले ते ध्यान कसे लाविले परिग्रही घातले तयावरी. प्रेमाची पेटी बांधली एकाची या पेटी मग आणिले तटी सायुज्याच्या. परिभक्ताची नावे चतुष्पादादी आगवे वैकुंठीचे राणीवे योग्य केले. म्हणून गा भक्ता नाही एकही चिंता तया ते समुद्धरता अथी मी सदा. आणि जेव्हाची का भक्ती दिधली आपुली चित्तवृत्ती तेव्हाची मजस्तुती तयाची नाटी. या कारणे गा भक्तराया हा मंत्र तुवा धनंजया कीजे जे या मार्गा भजिजे. म्हणजे भगवंताना आपल्याला किती जवळ केलंय. आपण चिंता करतो, काळजी करतो, नाही का? माऊली म्हणले जसं आई मुलाचं सगळं करते ना तसं मग सगळं जग माऊली म्हणतंय ना ज्ञानेश्वर महाराजांना. का अंतकरण तसं आहे ना, संत अवतारात आले ना. किती विठ्ठल पंतांचं चरित्र जर पाहिलं आपण, रुक्मिणी मातेचं चरित्र, समाजाचा त्रास एवढं सहन करून आपल्या कल्याणाकरता नेवाशाला आले. बराच काळ तिथं राहावं लागलं त्यांना, तिथे बी त्रास झाला सुरुवातीला, तिथं भरपूर त्रास झाला. जेव्हा सच्चिदानंद बाबा उठावला ना मग लोक जरा शांत झाले. <laughs> मेलेला माणूस उठवला मग आपापले लोक ठिकाणावर येते ना, चमत्कार पाहिला ना मग दुर्जन सुद्धा लोटांगण घालतो. जो परमार्थ देव नाही म्हणतो ना, आता सचिन मेलेला माणूस चाललं होतं त्याचं सगळं विधी <laughs> तर माऊलीच्या दर्शनाला आले, माऊलीनं दिला आशीर्वाद, सौभाग्यवती भव, पुत्रवती भव. म्हणले ती सती चालली म्हणली ती नाही का, काय नाव आहे म्हणले, सोडा म्हणले त्याला. त्याचं नाव सच्चिदानंद. सच्चिदानंद कुठं मरत असतं का? सच्चिदानंद हे तर भगवंताचं स्वरूप आहे म्हणले, ते अमर आहे म्हणले नाही का. उठ म्हणल्यानंतर विसाव्याला थांबेल होते ना, विसावा तिडून पुढे चालू झाला. विसाव्याला म्हणून थांबवले होते, तिथे हे सगळे मंडळी बसले होते ना. आणि मग सच्चिदानंद उठ म्हणले, ते उठला ना, तिथून पुढं मग सगळे थांबायला लागले विसाव्याला.
उठत काय?
उठायचा विषय नाही, पण ती रोड पडली, उठला तर उठला बा.
आणि आजकाल तर चमत्कार क्या झाल्याशिवाय असं हेच करत.
आणि मग माऊलींना गीतेवर भाष्य करायचं सांगायचं. आणि सच्चिदानंद बाबा आजारी लेखको झाला म्हणले लिहिलेलं शेवटी. मग त्या सच्चिदानंद बाबांना शेवटपर्यंत सेवा सेवाच केली ना माऊलीची. त्यांनी सांगितलं आता राहिलेलं आयुष्य तुमच्या चरणाचे अर्पण म्हणले. म्हणजे आपल्याला सांगायचं तात्पर्य का किती मोठा चमत्कार आहे हा. का जसं जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग तेरा दिवस पाण्यात राहिले पण त्यांना काहीच झालं नाही ना. नाथ महाराजांचं भागवत सुद्धा अशीच परीक्षा झाली काशीमध्ये सुद्धा, त्यांचं सुद्धा गंगामाईना समोर घेऊन आलेली भागवत. तसं तुमची ज्ञानेश्वरी पंचमहाभूत त्याला काहीच करू शकले नाही, अग्नी त्याला काही जाळू शकत नाही, म्हणजे याच्यापेक्षा मोठं काय असो. अग्नी जर पेटला तर तो एक महाभूत आहे, ते काही करू शकतं, सामान्य शक्ती नाही अग्नीमध्ये. आणि त्याचं जर इथं काही चालत नाही म्हणजे किती मोठी काय, याच्यापेक्षा कलियुगात अजून काय पाहिजे तुम्हाला? हम्म
एवढं कागद जळायला टाइम लागत नाही म्हणलं, एवढं म्हणजे शक्य नाही ना असं.
हम्म काय आहे तुमचं काहीतरी ते फार मोठं, कारण याच्यामध्ये भगवंताना म्हणलंयच ना. मग हे आपण जो श्लोक वाचला याच्यामध्ये भगवंताना आपल्याला आधारच दिला ना. अरे माझ्या भक्ता, <laughs> माझे जे भक्त आहे ना,
संसार.
हो.
भगवंताचे भक्त म्हणजे आता आपण रात्री पाहिलं ना, या बाकीच्या गोष्टी उपचार आहे, भगवंताला तसं काहीच लागत नाही. करू नये याचा अर्थ नाही, मंदिरात काही करावंच लागतं, तो उपचार आपल्याकरता करायचा असतं, ते आपल्याकरता भगवंताला सगळं करायचं असतं. परंतु खरं लागतो प्रेम, त्याला खरं भावाचा भुकेलेला आहे. अंतःकरणात जर तुमच्या प्रेम असेल ना, मग तुम्ही शबरी मातेकडे तरी काय होतं तरी नाही का, पत्रम पुष्पम फलम हे निमित्त आहे. तसं मोकळं जाण्यापेक्षा काहीतरी घेऊन जायचं नाही का.
परंतु भगवंत जर खरा भुकेला असेल तर भावाचा भुकेलेला आहे. प्रेम, शुद्ध प्रेम. जसं आपण आपल्या लहान मुलावर किती प्रेम करतो, किती प्रेमानं हाक मारतो त्याला, तसं देवाला प्रेम लागत, मग तो काही करायला तयार आहे. ते म्हणले मग किंबहुना धनुर्धरा जो मातेची या उदारा, तो मातेचा सोयरा की तुला पा, ती बी मी तया जैशी असती तैशी कळी काळ नको या घेतला पट्टा. एऱ्हवीं तरी माझियां भक्तां आणि संसाराची चिंता. म्हणजे देव आपल्याला माझं म्हणतो, पण आपण देवाला माझं म्हणत नाही ना. पण बाकीच्याला सगळं माझं म्हणतो, हे माझं, ते माझं, ते माझं. पाहुणे आले का हे आपलं, हे आपलं, हे सगळं सांगतो. इथून इकडं सगळं आपलंच आहे, हे बंगले आपले, ह्या गाड्या आपल्या, कारखाना आपला. पण देवाला माझं कुठं म्हणतो? आणि देव म्हणतो हे सगळे माझे. म्हणजे असं उलटा खेळ आहे. म्हणजे बाप पोरांना ओळखीतो, पण पोरं काय बापाला ओळखायला तयार नाही. अशी गंमत झाली. माऊली म्हणले, माऊली म्हणजेच भगवान श्रीकृष्ण परमात्मा, अरे माझ्या भक्ताला संसाराची चिंता काही समर्थाची कांता कोरांना मागे. पण गोंदवलेकर महाराज म्हणले तुमचा भाव शंभर नंबरी पाहिजे. शंभर नंबरी भाव असला तर आज देव जसाच तसाच आहे ना. हे त्याचं आपल्या पुढं पुरावा आहे ना ज्ञानेश्वरी. चिंता करायचं काम नाही, फक्त चिंतन झालं पाहिजे. ती गोमाई, महिपती बाबांनी तिचं चरित्र लिहिलं, संत चरित्र, संत कवी महिपती महाराज. गोमाई एक ब्राह्मणाची स्त्री मंगळवेढ्याला, तिच्यावाला पिंडच परमार्थिक होता. प्रत्येक एकादशीला पंढरपूरला जायचं, प्रत्येक एकादशीला लहानपणापासून तिचा नियम होता. प्रत्येक, आता पूर्वी काही पूल नव्हते, साधनं नव्हते, आणि पंढरपूरला जायचं. आणि मग लहानपणापासून तिचा नित्य नियम आणि गरीब परिस्थिती लई होती. पंढरपूरला जायचं, तिथं चंद्रभागेचं स्नान करायचं, वाळवंटात पूर्वी कीर्तन असायची, कीर्तन ऐकायचं, सकाळी पुन्हा चंद्रभागे स्नान करायचं, पांडुरंगाचं दर्शन, प्रदक्षिणा करायची आणि पारणं सोडायचं, द्वादशीला घरी यायचं. असा नियम तिच्यावाला. अखंड नियम चालवत असताना पार ती म्हातारी झाली, थकली ती. आणि एक दिवसाचा प्रसंग असा, पाऊस चालू झाला, चंद्रभागेला पूर आला आणि तिला येता येता उशीर झाला, विजा कडकडायच्या, वारा सुटलं, सगळं सगळं, आणि पलीकडे जायचं नाव आली. मग आता नाववाल्याला काहीतरी द्यावं लागत ना, त्याचं पोट पाणी त्याच्यावर चालू असतं ना. बाकीचे लोक बसले, ही बी बसली.
आणि हिला म्हणले नावेचं काहीतरी भक्ती म्हणले, बाबा माझ्याकडे काहीच नाही, माझी परिस्थितीच नाही काही म्हणले. तर नावाडे म्हणले खाली उतर म्हणले, <laughs> खाली उतर म्हणले. आता उतरावं लागलं ना खाली. खाली उतरली. उतरल्यानंतर ती साडी बिवल्ली झाली, गारवारा सुटलं, पाऊस चालू झाला, तिचा कडकडायला लागले, अंधार पडायला लागला. आता कायची नाव परत एवढ्या याच्यामध्ये वादळात कोण येणार आहे परत? संध्याकाळ झाली, दिवस माळवला, मग तिला सगळं असं आधार नाही राहिला. मग ती पांडुरंगाचा सारखा धावा करायला लागली. पांडुरंगा, अख्खा आयुष्यभर मी तुझी वारी केली, नियम नाही चुकला पाहिजे माझ्यावाला. अख्खा आयुष्यभर एकादशी माझी चुकली नाही म्हणले, आता तूच बाबा मला नाही का. ते म्हणले ना, हे सजून या तारू झालो म्हणले मी नाही का, नामाच्या सहस्रवडी नाही का, मी तारू झालो. पांडुरंग स्वतः म्हणते मी तारू झालो म्हणले, मी पलीकडे नेतो माझ्या भक्ताला, ह्या साध्या पाण्यातून नाही, संसार सागरातून पलीकडे घेऊन जातो म्हणले. आणि मग तिला आधार नाही राहिला, तिनं आपाप तिचं अंतकरण भरून आलं आणि पांडुरंगाचा धावा करते, पांडुरंगा आता तूच बाबा काहीतरी कर, आता मला काय पलीकडे तसे येतं, माझ्याकडे काही नाही नावाळायला द्यायला. पूर्ण जसं लहान मुलं आईला हाक मारताना तसं ती एकदम अनन्य झाली पांडुरंगाशी. आणि तेवढ्यामध्ये एक ते असा कोळी तिथं आला, तारू उघडा असा तारू होते ना पूर्वी, दोन तीन माणसाला बसायचे असे तारू, छोटासा असतं ते. म्हणजे माई चाल म्हणजे तुला न्यायला आलो म्हणले. म्हणजे बाबा पण माझ्याकडे द्यायला काही नाही म्हणले, तुला द्यायला काही, ज्याच्याकडे द्यायला काहीच नाही ना म्हणले त्यालाच मी नेत असतो म्हणले. <laughs> जो पूर्ण मोकळा झाला ना, शरण आला ना, जोपर्यंत काहीतरी आहे ना तोपर्यंत मी नसतो नेत म्हणले, <laughs> बस म्हणले. आणि मग काय आता तिथं काय चतुरा तो शिरोमणी बसली बाई. पापली लावायचा उशीर तर त्या काळाला, नावेच्या अगोदर त्या काळाला. त्यानंतर उतरली, जाय म्हणले तुझा नित्य नियम काय तो करा कर. म्हणले बाबा माझ्याकडे काही नाही, पण मी थोडं पीठ आणलंय म्हणले, आणि हे पीठ घे म्हणले, नाही पैसे तर मग पीठ. आता म्हणले मला काय करायचं पीठाचं? आणि म्हणले तुला लेकरं बाळा असतील म्हणले, नाही पैसे तर पीठ तरी घे बाबा म्हणले. आता हा सगळ्या विश्वाला दोन टाइम जीव घालतो नाही का, त्याला काय, पण भाव आहे ना भक्ताचा, भक्ताचा भाव आहे. गोमाईचा आग्रह म्हणले बाबा काहीतरी घे म्हणले, माझी इच्छा आहे म्हणून काहीतरी घे, नाही पैसे तर पीठ तरी घे म्हणले. मग तो कोळी म्हणला मला काही नको, या पिठाचं उद्या एक ब्राह्मण जोडपं जीव घाल, ते मला मिळाल्यासारखंच आहे म्हणले. सकाळी पारणं एखादं सोडायची आणि एक ब्राह्मण जोडपं जीव घातलं का मला भेटल्यासारखं म्हणजे जाय. मग काय गोमाईला आणून सोडलं. गोमाई थोडी भगवान परमात्मा अदृश्य झाली. कशाचं कोळी, कशाचं काय, कायचं काय.
आणि मग येणं ते पिठाचं गठुडं डोक्यावर घेतलं, आली. रात्री कथा कीर्तन ऐकलं, सकाळी चंद्रभागेचं स्नान केलं, प्रदक्षिणा केली, पांडुरंगाचं दर्शन केलं. आणि असं चंद्रभागेमध्ये आता पारणं सोडायचं, ब्राह्मण जीव घालायचे ना. आता तिचे कपडे काय, वय झालेलं, गरीब परिस्थिती तिची, काय ती काय मेकअप असन का काय असन. <laughs> आता क्षेत्रातले ब्राह्मण ही याला विचारायची, मला एक ब्राह्मण जोडपं जीव घालायचं, कोणी येईन बरं हिच्याकडं? आता गावरान तूप खाणारी ती ब्राह्मण क्षेत्रातली, लाल झालेली फार. <laughs> ही आपली जायची ब्राह्मणांकड, मला एक जोडपं जीव घालायचंय, तुम्ही चला बाबा, मला माझ्यावाला पारणं सोडायचंय मला. आणि हिच्याकडे एवढं एवढं पीठच फक्त, काहीच नाही ना. तिची परिस्थिती पण काय असेल मग हिच्याकडं. नऊ वाजले, दहा वाजले, अकरा वाजले, फिरती पंढरपूर ते वाळवंटात किती का ब्राह्मण मोठमोठे स्वयंपाक चालू, पुरणपोळीचे पारणीचे मोठमोठे सोहळे चालू तिथं. पण हिला कुठं ब्राह्मण जोडपं भेटत आहे. अकरा वाजले, हिला व्याकुळ झाली ना ती. म्हणजे आता त्या बाबांना सांगितलं होतं, हे तू एक जोडपं जीव घाल, तो गेला निघून, दिसला नाही परत, आता काय करावा. मग पुन्हा व्याकुळ झाली. सुरुवातीला जसं भगवंताचं हे केलं, धावा केला, तसं पुन्हा डोळ्याला धारा लागल्या पांडुरंगा, आता काय मला ब्राह्मण जोडपं भेटत नाही बाबा म्हणले, आता माझा नियम. मग अकरा साडे अकरा वाजता एक ब्राह्मण काठी टिकी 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 आला. म्हणजे आई काय, म्हणजे मला एक ब्राह्मण जोडपं लागत जीव घालायचं. ठीक आहे, म्हणजे तुझ्याकडं काय आहे? काय म्हणजे एवढं पीठ आहे. आता पांडुरंग निघाल्यावर रुक्मिणी मातेला काही दम धरून का, <laughs> तिनं एका म्हातारीचं रूप धरलं आणि ती बी आली. मग त्याने ते पीठ घेतलं, त्याचे रोडगे बनवले प्रत्यक्ष आधी मायाशक्तीच्या जननीला तिथंच थोडंसं गोळा केलं. मग ती रोडगी त्याच्यावर भाजायची चंद्रभागेमध्ये वाळवंटातच थोड्या गावऱ्या गोळा केल्या, आईसाहेब रोडगे बनवायच्या, त्याच्यावर भाजायचे. आणि मग पांडुरंगाला तो प्रसाद, रुक्मिणी मातेना प्रसाद घेतला, आईला बी प्रसाद दिला. मग तिला सांगितलं, झालं का तुझ्यावाला पुरं, आता तुला ब्राह्मण जोडपं जीव घालायचं होतं ना. हो म्हणले, फार कृतकृत्य झालं म्हणले बाबा, देवासारखाच आला म्हणले तू. <laughs> आणि मग काय आता थोडी बाजारात झाली, लगेच अंतर्धान पावले भगवान परमात्मा.
देवच केला.
ते माऊलीनं बाराव्या अध्याय भक्तियोगामध्ये सांगितलं, माझे जी भक्त आहे, माझी या भक्ता एरवी माझी या भक्तां संसाराची चिंता काय समर्थाची कांता करू. त्यांना चिंता करू नये, चिंतन करावं देवाचं.
कुठे असता तुम्ही भगवंताचं जर नामस्मरण केलं ना, देव उभा मागे पुढे उगवी कोडी संकट. आपलं संरक्षण करायला तयार आहे तो, फक्त आपण त्याला हाक मारली पाहिजे. त्याला काहीच नाही लागत. अवघ्या उपचारा एक मनाची जाता, फक्त शुद्ध लागतं त्याला, निरस लागतं, <laughs> निरस लागतं.
कापायचं.
म्हणून म्हणतात जन्म मृत्यूच्या झळमती या सृष्टी ती देखून या पोटी ऐसे भवसिंधूची कवनाशी नाको ये जरी का माझे विहित म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा. तुमच्याकरता मी सगुण झालोय म्हणले, नाही तर मला काय तसा रंग नाही, रूप नाही, वर्ण नाही, मी असा निर्गुण निराकार आहे. पण सगुण कोणाकरता झालो? पुंडलिकामुळे झाला ना. काय केलं पुंडलिकाना? तुम्ही जे करते ते केलं. <laughs> बाबाची सेवा केली ना, तीच पांडुरंगाची सेवा आहे. हल्लीच्या काळात असं पाहायला भेटत नाही कुठं. आता आम्ही प्रत्यक्ष पाहिलं ना, हे काय तुमची स्तुती आहे का? सांगा मागीचा विषय. बाबाची सेवा हीच पांडुरंगाची, चालतं बोलता येते. त्यांनी जे आशीर्वाद दिली ना ते तुम्हाला किती काय पिढ्याला पुरतील. मंदिरात जाण्यापेक्षा त्यांची सेवा करताना तुम्ही, याच्यापेक्षा मोठा परमार्थ नाही. परब्रह्म प्रगट होते पुंडलिका करता. काय योगी जपी ती किती आत्महत्यात, अहो त्यांच्या स्वप्नात यायला मोकळा नाहीच होत. शास्त्री आसन पंडित आसन घेणं नाही त्याला. आई वडिलांची सेवा केली पुंडलिकांना, परब्रह्म प्रगट झाले. काय काय शक्ती त्याच्यामध्ये नाही का? म्हणून आणि हे त्याच्यामुळेच होते. काय हे कळत नाही आहे तोवर त्याची किंमत. पण तुम्ही सेवा करतात ना, फार भारी काम आहे. नाही तर कलियुगामध्ये फार अवघड झालं, फार अवघड झालं.
आणि
आणि त्यांनी आपलं लहानपणी केलेलं आहे ना, काय नसेल केलं तिने. हां, आपण करतो म्हणजे काय बोला, गरज आपलं ते कर्तव्य आहे ना, कर्तव्यच आहे आपलं ते, मुलाचं कर्तव्य आहे ते. म्हणून फार चांगलं आहे. देव सगुण का झाला याच्यावर विषय आला होता आपला. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळीवनी झाला. हा, नाही तर ते ब्रह्म कसं आहे, नेनो ब्रह्म मार्ग चुकले, उघडे पंढरपूर आले. उघडं म्हणजे सगुण झालं ते. तसं ते डोळ्याला दिसणारी वस्तू नाहीये, ते फार दिव्य आहे. ते इंद्रियाचा आणि याचा लागच लागत नाही तिथं, मनाची नक्की न लगे म्हणले, पण ते प्रत्यक्ष प्रगट होते. आणि यांना वीट फेकावा म्हणून गा पांडवा मूर्तीचा मेळावा करुणी तयाच्या गावात धावत आलो म्हणले. हा म्हणला थांब पुंडलिक, म्हणला आई बाबा सेवा करतो ते काय हो बा विटेवर विटेवर राहावा लागला. <laughs> नामाची या सहस्रवरी नावा यावधारी सजून या संसारी तरू झालो. नामरूपी नावेमध्ये आपण बसलेलो आहे, आपल्याला तिकीट काढून दिलंय, आता फक्त नामस्मरण करावा. बाबांनी सुद्धा आता नामस्मरण करावा, सारखं पांडुरंगाचं नामस्मरण करावा, सारखं पांडुरंग विठ्ठल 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 सारखं नामस्मरण करावा. आणि नामस्मरण करता करताच पांडुरंग स्वरूप व्हावा. काय याच्यापेक्षा परमार्थ वेगळा असतो नाही का? म्हणून त्यांची या गावा धावत आलो, नामाची या सहस्रवरी नावा यावधारी सजून या संसार. देवाना सगळी सोय करून ठेवलेली आहे. भगवंताचं नामस्मरण आठ एकच आहे फक्त, आवडीने भावे हरिनाम, तुझी चिंता त्याशी नको खेद करू कोणा त्या पती लक्ष्मीचा सकळ जीवांचा करीतो. जो म्हणतो ना देव नाही त्याला सुद्धा देव सांभाळतो. काय त्याचे उपकार आहे आपल्यावर. आता कलियुगात काही लोक म्हणतात कशाचा देव, कशाचे संत, कशाचे ग्रंथ, हा त्यांना म्हणा हे काय मग <laughs> तिथं अग्नी काय करू शकत नाही, हे काय. म्हणजे देव सगळ्याला सांभाळतो, प्रत्येकाला सांभाळतो तो, पण भक्ताला लईच सांभाळतो, वेगळं सांभाळतो. म्हणून भगवंताला ह्या नावा, भगवंताच्या नामस्मरणाचं सारखं प्रेमानं नामस्मरण करावं. सडेचे देखील ते ध्यान कसे लाविले, परिग्रह घातले त्यावर, प्रेमाची पेटी बांधले एकाच्या पोटी, मग आणले तटी सायुज्याच्या. सायुज्य मोक्ष म्हणजे भगवंत स्वरूपता प्राप्त होणं. मग पुन्हा जन्म मरण नाही, दुःख नाही, येणं नाही, जाणं नाही, भगवंत स्वरूपाला, भगवंत स्वरूपात त्याला सायुज्य मोक्ष म्हणतात. परिभक्ताचे निनावे चतुष्पद आगे वैकुंठाचे राणी योग्य केले. म्हणून का भक्ता शेवटी परत सांगितलं उपक्रम, पुन्हा उपसंहार, शेवटी श्लोकाला सुद्धा पहा. म्हणून का भक्ता नाही एकही चिंता, तयाचे समुद्धार्था आधी मी सदा. आणि जेव्हा का भक्ती दिली आपली, भक्ती म्हणजे आपण रात्री पाहिलं प्रेम, आपल्या अंतकरणापासून जर भगवंतावर प्रेमानं काही केलं, भक्ती म्हणजे काय, गोपीने काय केलं? अहो आपल्यासारखं सगळे कामधंदा करत होत्या गोपी, काय नव्हतं गोपी सगळं करत होत्या, पण हरीने माझे हरिले चित्त, चित्त भगवंताला दिलं होतं आणि त्याला लागत आहे चित्त, पण शुद्ध लागत. चित्त तर सगळ्यांकडेच आहे, मग सगळ्यांच्या चित्तात राहतो का तो? नाही ना. <laughs> चित्त कोणाला नाहीये, मन कोणाला नाहीये, पण मनामध्ये अशुद्ध मनात राहत नाही. आता हे घर जर पंधरा दिवस झाडलंच नाही तुमचा बंगला तर बेस्ट बसा वाटन का इथं? किती पावित्र्य लागतं आपल्याला, किती स्वच्छ लागतं. मग भगवंत अशुद्ध अंतकरणात कसं काय राहील? त्याच्याकरता उपासना असते, सकाळी संध्याकाळी हरिपाठ, पूजापाठ, अंतकरण पवित्र होतं. आणि पवित्र अंतकरणामध्ये देव राहणं म्हणजे समाधानात राहणं.
आणि ज्याच्या चित्तामध्ये देव नाही मग ते सारखं असमाधान, चिडचिड, सारखी हाव, तळमळ, सारखं मग त्याचं याचा अर्थ अजून चित्त शुद्ध झालं नाही, नाही का? हे त्याच्यावर उत्तर असतं ना. म्हणून काय करावं, बेस्ट आता वातावरण चांगलं पवित्र आहे, सकाळी उठलं म्हणजे काय आता आपली थोडी देवपूजा, नित्य नियम, तुळशीला पाणी घालणार, बाबाची सेवा ती सगळ्यात कळसा सेवा आहे, त्याला तोडच नाही दुसरी, ती केलं तर सगळंच घडतंय. पण तरी बाकीचं करावं काय, या लहान मुलांवर संस्कार होतात, आपण केले तर ते करतात. संध्याकाळी हरिपाठ करावा. आता हे म्हातारी मंडळी बेस्ट पैकी हरिपाठ केला तर त्यांना वळण लागतं. मिळाला वेळ, तुमचं काम धंदा सगळं आवरून बुवा आता पाऊस पाणी काम नाही तर मग ज्ञानेश्वरी वाचावी. वेळ तुमचं काम धंदा पाहून सगळं, सगळ्या जबाबदाऱ्या, सासूरवासण्याचं जीवन कसं असतं सगळं सांभाळून उरलेला वेळ मग कार्निक लावायचा, पाठी भगवंताचं नामस्मरण करणं, आपलं आपलं वाट्याला आलेलं कर्म करणं, सगळं पतिव्रता धर्म पाळून सगळं नाही का. आणि मग उरलेला वेळ आहे बुवा आता समजा पाऊस पाणी काही काम नाही, मग ज्ञानेश्वरी वाचावी. बेस्ट म्हणजे आपला काळ चिंतने सरे तो काळ धन्य, यालाच विवेक म्हणतात, यालाच वैराग्य म्हणतात. काय ग्रस्त केलं दुसरा परमार्थ याच्यापेक्षा मोठा, न लगती साया जावी वनांतरा सुखी येतो घरा.
नारायण.
हो. <laughs> याचे बरंच पाठ झाले बरं. चांगलं आहे, चांगलं आहे, ते ग्रहण करतायत पोरं. आपल्याला जरी वाटतं नाही लहान पोरांना काय कळत असेल बुवा, हरिपाठामध्ये नुसते बसले ना ग्रहण करते ती,
नाही येत त्यांना.
त्यांना शक्ती असती ती, ती ग्रहण करते. जरी म्हणता येत नसेल त्यांना पण ते ग्रहण करते, ते वायाला जात नाही. आता हे थोडं मोठं झालं, आपोआप बाहेर पडायला लागलं ना, असं आहे ते. त्यामुळं सगळ्या गोष्टी घडतात गृहस्थी करून. आल्या गेल्याला दान धर्म घडतोय, सगळं घडतं. दान गृहस्थी धर्म सगळा श्रेष्ठ आहे, फक्त त्याला थोडा अशी मार्गदर्शन पाहिजे, विचार पाहिजे थोडा. का धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार, देव आणि भक्त दुजा नाही विचार. आपला प्रपंचच परमार्थ होतो. रीत जर कळाली तर काय नाही, काय नाही, आतबाईचं काम नाही तर मोकार, फक्त रीतीनं गेलं पाहिजे. लोणी काढायचं म्हणलं रीत पाहिजे, दुधातून लोणी काढायचं म्हणले आता नवीन पोरीला जमणार नाही ते, जमन ओरिजिनल ओरिजिनल प्रक्रिया. गावरान गाईचं तूप काढायचं म्हणलं किती आतबावं लागत आहे, एखाद्या मावशीच्याच पाय पडावं लागत. तसं मग इकडं संतांकडे रीत समजून घ्यायची, बाकी काय आपल्याजवळ सगळं आहे, फक्त संत आपल्याला रीत सांगतात. मंथो निनवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ, इथं मंथन करायचं म्हणजे नामस्मरण करायचं.
अनंत.
तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा, बाकीचं वाया व्यर्थ करा.
सांगे.
म्हणून चांगलं आहे. आता ही ज्ञानेश्वरीची रोज पूजा करीत जायची, असं त्याला नऊ फडकं ठेवायचं, रोज दर्शन घ्या सगळे, जरी नाही वाचता आले. आता ही फार मोठा तुमच्या इथं घडलंय, ही काही गोष्ट सामान्य नाही. ज्याचं त्याचं महत्त्व जास्त त्याला कळत असतं त्या त्या क्षेत्राचं. म्हणून रोज कुठं निघताना वेळ नसला पण आज तुमच्या घरात ज्ञानेश्वर महाराजाची प्रत्यक्ष प्रत्यक्ष येते, त्याचं दर्शन घ्यायचं. आता ही कायमस्वरूपी राहील, तुमच्या किती पिढ्यांना आठवण म्हणून हा ग्रंथ राहील. आमच्या घरामध्ये एवढं ग्रंथ का त्याला अग्निसुद्धा काही करू शकला नाही. असं बेस्टपैकी नऊ फडकं, आता सकाळी आंघोळ झाली म्हणजे फुलं वगैरे या ग्रंथाचं दर्शन झालं का तुम्हाला इथंच माऊलीचं संजीवन समाधीचं दर्शन झालं. असं पुंडलिका
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
की जय. ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय.
सद्गुरुनाथ समर्थ.
महाराज की जय. की जय.